खरा राज असं मी स्वतःची काळजी पण घेते.
हं.
अ, मी एक्सरसाइज वगैरे करते. म्हणजे माझं जेवणाचा इंटेक हे ते सगळं अ, बाहेर गेले की नाही, पण मी घरात असताना जनरली आपण घरात असताना थोडासा थोडीशी स्वतःची काळजी घेणं हे आहे.
हं. हं.
काय खातो, काय नुसतं वाटेल तसं असं नाही, तर मी थोडीशी स्वतःची हेल्थची काळजी घेते आणि माझं मुख्य मी तुला सांगेन तर माझा एवढा पस्तीस-छत्तीस वर्षाचा तो आध्यात्मिक प्रवास आहे. That is the main reason.
Yeah!
हां.
तो ग्लो तिथून येतो.
<chuckles> अ, माहिती आहे पण it रिव्हर्सेस एज असं म्हणतात ना स्पिरिच्युअलिटी.
<laughs>
पण मी त्याच्यासाठी अ, स्पिरिच्युअलिटी करत नाहीये.
या, या.
पण हा त्याचा बाय प्रॉडक्ट झालं.
हं, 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 हं.
बस that's all. पण मी फक्त मी स्वतःची काळजी पण घेते कारण आपलं शरीर आहे तेव्हा आपण त्याची काळजी आपणच घ्यायला हवी.
निश्चित.
हं.
पण अ, आणि अ, दुसरं म्हणजे एकतर अ, तुम्ही अशा पहिल्या कदाचित ॲक्टर असाल मराठी मराठी ह्याच्यात की सो सोबो ॲक्ट्रेस तुम्हाला म्हटलं जातं. साउथ मुंबईमध्ये तुमचं बालपण गेलंय आणि
नाही गं, काही क- पूर्वी म्हणजे तनुजा जी होत्या, अ, काजोल वगैरे ह्या सगळ्या तिथेच माझ्या अल्टमोंट रोड म्हणजे आमच्या घराच्या अगदी जवळ राहायचे ते लोकं.
हां. त्या सगळ्या, हां. हो?
हां.
अच्छा.
हां, तर अ बालपण माझं अगदी बाळबोधच होतं.
तुमचं बालपण कसं होतं पण नेमकं?
हां.
लहानपणीच्या Smita.
हो.
<chuckles>
मी खूप साधी, खूप साधी म्हणजे एका मिडल क्लास मराठी बॅकग्राऊंडमधली म्हणजे ब- फा- my father was a working man.
हं, हं, हं.
माझी आई was a house housemaker, homemaker.
हं. हां.
तेव्हा असं काय लार्जर दॅन लाईफ असं कधीच काही आमच्या घरात झालं नाही. सुखवस्तू घर असतं ना मिडल क्लास अ, असतं तसं.
हां.
म्हणजे आमच्या घरी फोन होता, आमच्याकडे फ्रिज होता, आमच्याकडे गाडी होती वगैरे हे सगळं होतं. तसं बाकीचे बाकीच्यांकडे त्यावेळेस ह्या सगळ्या सु- सुखसोयी नव्हत्या.
हं.
तेव्हा ह्या लक्झुरीज मानल्या जायच्या तेव्हा. तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. पण अ, राहणी साधी होती म्हणजे सगळं साधं.
हं. हं.
अ, खूप साधं होतं. मग लग्न झाल्यानंतर माझा अख्खा तो क्लासच पूर्णतः बदलला.
बदलला.
हं.
<chuckles> बरं अभिनय आणि अ, अध्यात्म खरं तर अ, तसं दुर्मिळ हे कॉम्बिनेशन आहे बऱ्यापैकी असं म्हणायला हरकत नाही.
पण
पण ह्या ज्या दोन गोष्टी आज तुमच्याशी जोडल्या गेल्यात, अ, दोन्हीकडे तुम्ही तितक्याच हिरिरीनं काम करताय, त्याच्यात अ, आवड जोपासताय. या दोन्हीची जी गोडी आहे, मी गोडी हा शब्द वापरेन, ती लहानपणापासून होती.
<chuckles>
कसं काय ते डेव्हलप कशा होत गेल्या?
अजिबात नाही. म्हणजे माझ्या ध्यानीमनी नव्हतं, की मी एक्ट्रेस बनीन किंवा मी अध्यात्मात जाईन. मला अध्यात्म म्हणजे स्पिरिच्युअलिटी एंड रिलिजन ह्यातला फरकच माहिती नव्हता. माझे पहिले गुरु मला जेव्हा भेटले तेव्हा अच्छा अध्यात्म म्हणजे काहीतरी वेगळं असतं आणि रिलिजन म्हणजे काहीतरी वेगळं असतं.
हां, हां, हां. हं.
हा अ, जो अ, आहे ते मला तेव्हा कळलं. म्हणजे मला काहीही काय कुठ अजिबात नाही.
अच्छा. म्हणजे घरात देवपूजा किंवा असं हां, हां.
अं, आ, देवपूजा वगैरे हो. देव देव्हारा वगैरे होता. अ, आ, परीक्षेला जायच्या आधी तुम्ही देवाला नमस्कार करा किंवा हे करा.
तेवढं, हां.
अ, तेवढ्यापुरतंच होतं.
<chuckles>
बाकी नाही आणखीन काय देवळात जायचंय, चला देवळात जाऊया वगैरे इतपत.
हां.
पण देव देवाच्याकडे पाहण्याची दृष्टी, त्याचा दृष्टिकोन जो आ- मला आत्ता कळतोय, तो तेव्हा नव्हता.
बरं.
आपण जातो तर देवळात जातो, नमस्कार करतो, चार फेऱ्या मारतो, प्रदक्षिणा करतो, अ, प्रसाद दिला कोणी की खातो अगदी. अ, हां, तेवढंच.
आवडीने. <chuckles>
तेवढंच. बाकी काही नव्हतं. अजिबात नाही. अजिबात म्हणजे अजिबात नाही.
आवडच नव्हती. घरामध्ये म्हणजे असं हां.
आवड नाही म्हणजे काही माहितीच नव्हतं. त्या काळात म्हणजे माझ्या जन्माच्या म्हणजे मी वा- माझं यंग एज जे काय अ, होतं त्या काळात अध्यात्म हा तेवढा विषयच नव्हता कुणाचा.
हां, हां. नव्हता. हं.
कुणाचाच नव्हता. मी कधी ऐकलंच नाही कुठे काय, की हा अध्यात्म वगैरे हा प्रकार. तो मी जेव्हा सुरू केली तेव्हा पण लोकं मला हसायची. तेव्हा पण माझी ओ मला चिडवायला चिडवायचीच लोकं, की मा स्मिता आई, आई ये नमस्ते वगैरे, वगैरे, वगैरे असलं काय-काय म्हणजे म्हणजे ते चेष्टा करायची लोकं.
अच्छा.
त्या काळात देखील म्हणजे पस्तीस-छत्तीस वर्षापूर्वी देखील. हे अध्यात्म फॅड आत्ता सुरू झाले काही दहा-पंधरा वर्षापूर्वी.
हं, हं, हं.
आता तुम्ही जर कोणाला सांगितलं, की "Oh I am spiritually inclined" किंवा I am spiritual, असं वाटतं की ओह! असं होतं. तेव्हा म्हणजे अरे बाबा! फॉरगेट it. नको बाबा असं. म्हणजे त्या लोकांचे कॉन्सेप्ट्सच खूप खूप वेगळे होते अध्यात्माविषयी.
<chuckles> हं, हं, हं.
त्यावेळेस मी जेव्हा सुरू केलं तर मग मी बोलायचेच थांबले. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जेव्हा कळेल, उमजेल तेव्हा हां.
बरोबर. अनुभव येईल. <chuckles>